तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पाहिलं की पाच वाजून गेले, तर आता भरपूर दिवस झाले, तरी बी आठ आठ दिवस होऊन गेले असत, आठ दहा दिवस झाले तर व्हिडिओज घेतला नव्हता, कारण की जे पहिले व्हिडिओ होते तेच टाकणं चालू होते. तर आता कामं पण चालू होते, त्या त्याच्या यानं काही व्हिडिओ घेतलाच नव्हता गेला मग कामामध्ये. तर आज हे पाव होळी, तर तुम्हाला होळी पण म्हणते आणि शिमगा पण म्हणते, कारण की जास्त करून शिमगाच म्हणते. तर आता होळी म्हणतो आपण, पण पहिले शिमगाच म्हणत जायचं, दोन्ही बी म्हणते त्याला, तसं काही नाही का शिमगाच म्हणलं पाहिजे आणि होळीच म्हणलं पाहिजे. तर तुम्हाला सगळ्याला हॅपी होळी. तर आता पहा आमचं चालू होतं स्वयंपाक करायचं काम. तर आता पाच वाजून गेलेले की तरी बी, तर आता करणं चालू आहे. तर आमची पूजाबाई पा काय करू आता, तिचं चालू आहे पुरण काढायचं काम, कारण की थोडा लवकरच तसा संत संध्या रातचाच राहतो होळीचा, पण आम्ही थोडं लवकरच लागलो होतो, कारण की म्हणलं लवकर करून घेऊ, मग नंतर फ्री राहतं माणूस असं आहे. तर आता थोडे शेतामधले गावाचे ते कामं चालू होते आमचे, तर आता अजून बी चालूच आहे, तसं काही क- काम झाले नाही. तर त्या कामामध्ये तर काही व्हिडिओ घ्यायला जमलं, कारण की इतकं ऊन लागू राहिलं ना आता, तर भयान ऊन लागतं. तर सकाळी लवकर जाणं लागतं, मग तर लवकर जाणं लागल्यामुळं काय होतं व्हिडिओज घ्यायला जमत नाही मला. तर काम चालू आहे आता सध्या वावरामध्ये, तर अजून भरपूर काम बाकी, तरी बी अजून काही पुरं झालं नाही आमचं. तर आता चला तुम्हाला दाखवते मी, आमचं चालू आहे स्वयंपाक करायचं काम. तर हे पहा आमची बाई काढत होते आता पुरं, कारण किती स्वयंपाक करायला पूर्ण स्वयंपाक असला का जास्त हे लागतं त्याला करायला टाईम लागतो. तर त्याच्यानं काय होतं ना, ती मला मदत करू लागते मग थोडीफार, म्हणजे भरपूर करते तसं काही नाही. भांडे पुन्हा आता चालू होतं तिचं पुरण काढायचं काम. तर आता पाहिलं की दिवस मळवाला आला, झालं काढणं. हो गावाची बसेल होती काढायला, ते दमा दमानं काढणं लागतं ना. तर त्याच्यानं ती म्हणे मग तू बाकीचं काम कर म्हणे, मी काय करते म्हणे, एवढं बाकीचं पुरण काढून देते म्हणे, तुला तेवढीच मदत होईल म्हणे. मग लवकर आपलं काम आटपलं का मग लवकर आपण मोकळं होऊ म्हणे. मग स्वयंपाकाचं कसं राहतं आता हे पूर्णाचा स्वयंपाक म्हणलं ना थोडा त्याला टाईमच लागत असतो आपल्याला तर माहिती. तर ती पुरण काढून देत होती आम्हाला बाई आमची. तर किती झालं काढणं, पुरं झालं का? हा पुरं पुरण काढलं. तर या पहा आता तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी, कारण की असं दाखवायला जमून नाही राहिलं. तर आता पहा एवढं कुडाई पापूड काढले आणि अजून थोडे वाळू घातले होते, कारण की जास्त फुगते मग त्याचे आहे ना. तर आता एवढे काढले आणि हे आपलं भज्याचं पीठ पा झाकून ठेवलं होतं. तर आता मस्तपैकी ते भिजेले, तर थोडंच टाईम झाला तर भिजू घातलं होतं, आता पुरं येऊन जाईल ते. तर आता अर्धं तर काम आटपेले, तर आता अर्धं बाकी अजून.
तर आता हे आपली कणिक मळून घेतली होती ती झाकून ठेवली होती आता. तर आता चला आता बाकीचं करणे. तर एवढं काम झालं आता आपलं, तर अर्धं काम होईल, अर्धं बाकी अजून. तर मस्तपैकी पीठ गीठ भ भज्याचं ते मस्तपैकी भिजवून ठेवले आता, तर झाकून ठेवलं होतं. तर आता मस्त भिजलं बी ते आणि एवढं कुरडया पापड होते एवढे काढून गेले आता आता. तर आता चला आता करणे.
तर आता पहा भजे करायला सुरुवात केली. बाकीचं आता जे सामान काढून ठेवलं ते बाजूला आहे. तर आता पहा काढणं लावले भजे. तर कढई कवाची ठेवली होती तपाला, तर आता हे भजे काढणं लावले. तर आपलं पीठ गीठ पूर्ण मळून गेलं होतं. आता भजे काढणं लावले पहा मी. तर आता आपली कढई पण मस्त तपेले. तर आता पहिले थोडा एक घाणा काढला होता आणि आता नंतर बाकीचे राहिले ते काढणं लावले, कारण की थोडेच काढणं होते. तर आता चालू आहे पहा काढणं भजे. तर आता कढई तपली होती मस्तपैकी. तर कढई पटकन तपली तर लवकर पटपट काढलं जातं असं राहत असतं. तर आता कढई पहिले ठेवून दिली होती मी. तर आता काढणं लावले पहा. तर आता आपलं पीठ गीठ मस्तपैकी भिजवून ठेवले. तर आता जेवढे भजे राहिले तेवढे काढून घेणं लावले. तर आता जेवढे हे होईल तर आता तेवढे जे लाल लाल होईल ते काढणं लावले. आता काय ना जे पहिले टाकेल राहते ना ते त्याच्यानं ते काय होतं ना ते लवकर होऊन जाते आणि मग ते जळायला लागते असं राहत असतं. तर मग पुरेचे पुरे काही एकटी काढले नाही, जेवढे होईल तेवढे काढणं लावले आता. तर आता पाच झालं आपलं काढणं. तर आता पहा जे भजे ते आपले पुरं काढून होईल. तर भजे काढणं झाले. आता आपले जे कुरडई पापड होते का ते पण काढणं झाले आता. ते पण किती मस्त छान फुगली, कारण की आता यंदा तर अजून काही यावर्षी काही बनवले नाही. तर आता जे पहिले होते ना तेच काढले, कारण की अजून बनवायचे यावर्षी. तर आता पहा किती छान फुगले. आता पापडं पण एकदम भारी झाले आणि ज्या कुरडया होत्या का त्या पण एकदम भारी फुगल्या पहा. तरी थोडंसं वाळू घातले होते, कारण की जास्त टायमाला काही वाळू घातले नव्हते, थोडं वाळू घातले होते त्याच्यानं मग मस्त फुगत्या पण ते. आणि आता आपल्या कडक माहिती आहे आपल्याला कडक ऊन पडू राहिलं तर त्याच्यानं पटपट फुगत्या त्या कुरडया पापडा असं राहत असतं. तर ती आपण पोळ्या करायसाठी जी कणिक भिजवून घेतली होती का तर आता ती मस्तपैकी आपली कावाची एकदम भारी हे होईल. तर आता तिला त्या थोडं पुरणाची पोळी करणं म्हणलं कसं राहत असतं का तिला चांगलं मळून घेणं लागतं, मग पिठामध्ये असं राहत असतं कणकीला. तर आता मस्तपैकी ते तेल टाकून थोडंसं चांगलं असं मळून घेणं लावलं, कारण की काय होतं ना मळून घेतल्याच्या नंतर एकदम भारी होत्या मग पोळ्या पण एकदम भारी होत्या आणि फुगत्या पण असं राहत असतं. तर आता थोडं तेल टाकून घेतलं मी आणि आता थोडं जी आपली कणिक होती का ती एकदम मस्तपैकी हे करणं लावली तेलामध्ये. तर आता पहा एकदम भारी होत्या आणि पोळ्या एकदम भारी होत्या, नरम पण होत्या असं राहत असतं.
तर आता गावाची पहिले भिजवून ठेवली होती. आता पोळ्या करायला लगट सुरुवात करणे. त्याच्यानं तेल टाकून सनी थोडंसं म्हणलं कणिक थोडी भिजवून घ्या. तर त्याच्यानं पहा आता आपलं हे पुरण. तर आता पुरण बी पहा किती मस्त झालं. तर आता हे पुरण आपल्या पूजाबाईनं काढलं होतं आमच्या, ते एकदम भारी पुरण पण एकदम भारी झालं. पहा कलर बी किती छान आला त्याला, एकदम भारी कलर आला ते पुरणाला पण. ते एकदम भारी मऊसूत काढलं बरं का तिनं. तर ती म्हणे थोडी मदत करते म्हणे मी तुला, तर त्याच्यानं तिनं काढून दिलं मग ते. तर मग भरपूर टाईम लागतो आहे पुरणाच्या स्वयंपाकाला, त्याच्यानं ती म्हणे मी थोडी मदत करते म्हणे तुला. तर प्रत्येक गोष्टीत मदत करते ती कामाला, तसं काही नाही. तर आता पहा आता ती तिनं पुरण काढलं ते एकदम भारी झालं. आता थंड बी झालं, कारण की पहिले आता पहा करणं लावलं, आता पोळ्याला सुरुवात केली. तर आता पहा करणं लावल्या पोळ्या पुरणाच्या. तर पोळ्या एकदम भारी उरल्या बरं का. तर आता काय झालं ना, थोड्याशा केल्या त्या पहिले मी, आता तर आता काढणं लावलं पहा. तर आता एकदम भारी आपल्या पुरणपोळीला सुरुवात केली. तर आता पुरणपोळी एकदम भारी उरल्या आपल्या, एकदम मस्त पण राहिल्या पोळ्या. तर आता पहा चौकडून तेल टाकून घेतलं, त्याच्यानं काय होतं ना एकदम भारी बनते पुन्हा पोळ्या. तर आता चालू आहे आपलं पुरणपोळ्या करणं. तर आता पहा किती छान उरल्या पोळ्या. तर आता टाकून घेणं लावलं चौकडून सनी तेल. तर आता तेल टाकलं काय होतं ना एकदम भारी होत्या मग पोळ्या, ते एकदम मस्त फुगत्या पण असं राहत असतं. तर आता चालू आहे आपल्या पुरणपोळी करायला सुरुवात केली आता. तर पहिले चार पाच बनविलं होत्या, तर आता पहा पुन्हा बनवणं लागलं. तर आता पहा किती मस्त उरायल्या पोळ्या. तर आता चालू आहे पोळ्या करणं, कारण की बाकीचे स्वयंपाक आहे का तो बाकीचा होईल, आता थोडासा राहिले, कारण की आपलं कुडाई पापड ते पण झाले. आता फक्त पोळ्या अजून खीर बनवायची बाकी आहे, थोडंसं राहिले. आता थोडा स्वयंपाक राहिला बाकीचं, कारण की या स्वयंपाकाला भरपूर उशीर होतो असं राहत असतं. तर आता पहा पोळ्या करणं लावले. तर आता पोळ्या थोड्याशा राहिल्या, आता त्या बी होत आल्या. काय ना प्रत्येकाला आवडत नाही ते, आता बाकीच्या काही साध्या करणं लागत असते असं राहत असतं. तर काही थोड्या राहिल्या बाकीच्या, आता काही साध्या पोळ्या करायच्या आहेत, आता दोन तीनच करणे. पण काही जे देवासाठी बनवून राहतं होळीसाठी नैवेद्य, तर ते पण बनवायचं आहे अजून. तर आता पहा पोळ्या करणं लागल्या, पोळ्या थोड्याच बाकी आहे, दोन चारच राहिल्या आता पोळ्या. तर आता होळीसाठी नैवेद्य करणे एक, आणि मग बाकीचं अजून खीर आणि ते बाकी अजून आपली बनवायला. तर काय ना कधी कधी फुटून बी जात्या पोळ्या असं राहत असतं. तर आता आपलं तर काही एवढं फुटून नाही राहिलं, आपलं पुरण बी ते एकदम भारी व्हायले. तर आता पहा चालू आहे बनवणे.
आता पोळ्या होतच आल्या आपल्या आणि आता नंतर खीर ते बाकी अजून, तर खीर बनवायची अजून. तर पहा किती मस्त पोळ्या होऊ राहिल्या आपल्या. तर पटकन केलं की पटकन होतं मग, कारण की थोडं लवकरच भीड होतो आम्ही स्वयंपाक करायला. काय ना मग उशीर झाला की तसंच नंतर रातचा सराच असतो, पण मग आम्ही थोडं लवकरच करायला लागलो होतो पोळ्या ते. म्हणलं जेवढं लवकर झालं तेवढं चांगलं. मग असंही थोडं लेट लागलं का मग थोडा टाईमच होतो असं राहत असतं. तर त्याच्याने म्हणलं काही काम बी नाही चालू आहे आता थोडं वावरामध्ये, तर म्हणलं चला लवकरच लागू स्वयंपाकाला. कसं राहत असतं मग लवकर स्वयंपाकाला लागलं की लवकर होतो मग असं राहतं. तर थोडं लवकर लागलो तर आणि स्वयंपाकाला थोडा टाईम पण लागतो, थोडा झटपट होत नाही, बाकीचं लवकर होतं, पण मग स्वयंपाक थोडा उशीर होतो करायला. तर त्याच्याने म्हणलं थोडं लवकरच करू. तर लवकरच डाळ पण शिजायला लवकरच टाकली होती. तर लवकर टाकली होती डाळ, तर मग स्वयंपाक पण लवकर होतो असं राहत असतं. आता तरी पण सहा वाजली, कारण की दिवस माळवाला आला, आता थोडा टाईमच झाला तरी. तर पुरा स्वयंपाक काही झाला नाही अजून, तर बाकीचा बाकी अजून थोडा टाईमच लागतो याला.